Hi and hello. चला, खेलोत्सव 2025च्या Day 2 मध्ये एक स्नीक पीक घेऊया.
खेलोत्सवचा Day 2. कालचा दिवस एकापेक्षा एक स्टार खेळाडूंचा दिवस होता असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं ठरणार नाही.
कारण काल झालेल्या वेगवेगळ्या स्पर्धांच्या दरम्यान ऍक्शन मध्ये होत्या avani lekhara, मिली शाह, कवीन केंगनाळकर आणि दीपक सैनी सारखे स्टार प्लेयर्स.
एकदम पॉवर पॅक्ड परफॉर्मन्सेस आणि शेवटच्या क्षणापर्यंत कोण जिंकेल याची उत्सुकता.
हाच सस्पेन्स आणि हेच थ्रिल तर आपल्या खेलोत्सवचं वैशिष्ट्य आहे, हो की नाही?
काल मेन्स कॅटेगरीमध्ये 10 मीटर रायफलची फायनल रंगली आणि विमेन्स कॅटेगरीमध्ये 10 मीटर पिस्तॉलची कॉम्पिटिशन झाली.
पुरुष गटामध्ये कालचा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या वाघांनी गाजवला, कारण सुवर्ण पदक मिळवलंय कवीन केंगनाळकर यांनी आणि कांस्य पदक मिळवलंय सागर काकटी यांनी. तर रौप्य पदक मात्र कर्नाटकामध्ये गेले राकेश निदागुंडी यांच्याकडे.
तर दुसरीकडे महिला गटात सुद्धा चांगलीच स्पर्धा पार पडली. राजस्थानच्या सृष्टी अरोराने गोल्ड मेडल पटकावलं. युपीच्या सुमेधा पाठक या सिल्वर मेडलिस्ट ठरल्या आणि दिल्लीच्या भक्ती शर्माने ब्रॉन्झ मेडल मिळवलं.
कालच्या कमाल रोमांचक स्पर्धेनंतर पार्टिसिपेंट असो, ऑडियन्स असो किंवा व्हॉलेंटियर्स असो, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान खेलोत्सवच्या स्पिरिटचे एक प्रूफच होतं.
आणि आज आहे Day 3.
आम्ही तर देशभरातल्या सर्वोत्तम पॅरा प्लेयर्सचा उत्साह एन्जॉय करतोय. तुम्हीही त्यांचा उत्साह वाढवायला शेअर करायला नक्की या.
अगं चल, मॅचेस सुरू झाल्यात.
आणि हो, AGC Sportsला सबस्क्राईब करायला विसरू नका.